जय महाराष्ट्र मित्रांनो. आता आज आम्ही चाललोय. <laughs> तेव्हा मला हसतात ही लोक मी बोलते म्हणून, कारण ते बोलतात मला बोलता नाही. आज आम्ही चाललोय फार्म हाऊसला आणि ऋषी पण आहे. आम्ही आमची फॅमिली चाललोय. बघा, ऋषी हाय करतोय. ऋषी, आज तुला कसं वाटतं, फार्म हाऊसला चाललाय तू?
खूप आनंद झालाय.
आ?
खूप आनंद.
हा, खूप आनंद. आणि हा जळका माणूस बघा, तो व्लॉग चालू केला का आधीच डोक्यावर हात देतो. आता हिचा झाला चालू. हा, आता तुला कसं वाटतं रे, पाण्यात चाललाय, किती दिवस चाललाय, फार्म हाऊसला जायचंय, फार्म हाऊसला जायचंय, काय वाटतं तुला?
भारी.
कसं भारी म्हणजे?
ऐसा लग रहा है दिल गार्डन गार्डन.
<laughs> ऐसा लग रहा है दिल गार्डन गार्डन हो गया. तुमचं काय आहे म्हणणं?
मस्त.
हा, काही जरा कसं वाटलं तुम्हाला? आज जायचं आपल्या फार्म हाऊसला, जाणार आहोत, रस्त्याला आहेत सब.
आता गेल्यावर जाम मजा येईल.
हा, आणि पुढे बघा आम्ही फार्म हाऊसला काय काय एन्जॉय करतो. केवढी हिरवळ.
सरळ 2 किलोमीटर आहे.
अरे, एक विहिरीला चाललोय का 1.9 किलोमीटर?
<laughs> कुठे चाललोय आपण?
फार्म हाऊसला काय एक विहिरीला चाललो, काहीच नाही समजत.
<laughs> मला काहीच समजत नाही कुठे चाललंय.
1.8 किलोमीटर.
आता जस्ट आम्ही पोचलो इथे कान्हाई फार्म हाऊसला आणि इथे आम्हाला बोलवले स्पेशल. आता मी सांगते बघ, अरे ते आले आल्या पहिले <laughs> किचनमध्ये, किचन आतमध्ये आहे, पण आम्ही बाहेर जरा हवेवर सांगितलं करायला. अहो, स्पेशल आपण इथे कशासाठी आलो?
पहिले तो किचन दाखव, पहिले किचन दाखव, किचन दाखव.
हा किचन तिकडे आहे, पण तिथे व्हेज नॉनव्हेज नाही होत. इथे बघा, आणि हा बाहेर नॉनव्हेज.
हे इथं बाहेरच आहे. म्हणजे जर काही तुम्हाला नॉनव्हेज खायचं असेल तर इकडे बनवतात. आम्ही इथं मच्छी बिच्छी करायचा आता प्लॅन केले. तर आम्ही इथे आलो या फार्म हाऊसचं खास करून प्रमोशन करायला आलो. इथं बाहेर किचन म्हणजे असं आहे की नॉनव्हेज व्हेज बनवायला. कान्हाई फार्महाऊस आहे हो नागावला. कुठे? शीलफाट्याचे इकडं नागाव वाकलन या साईडला आहे. दहीसर फार्म हाऊस आहे, मस्त आहे. तिकडे रूम पण आहेत, आम्ही तिकडे रूम घेतल्यात. आणि तिकडे बघा, तिकडे तुम्हाला हे दिसत स्विमिंग पूल मस्त आहे. हा किचनचा एरिया आहे, तो किचनचा एरिया. हा इथं नॉनव्हेज बनवायला बाहेर केले आणि व्हेज तिकडे आतमध्ये.
आणि
आता इथे काय काय अजून आम्ही दाखवू. सध्या आम्ही इथं काहीतरी मच्छी बिच्छी फ्राय करतो, जेवण बनवतो. बघू.
आणि काय हो, इथे चुलीचं पण आहे का?
हे बघा, चूल पण इथे. तुम्हाला काही टेन्शन आहे, घरचा जेवण खाऊ शकता.
घरचं पण जेवण चुलीवर बनवू शकते, म्हणजे असा चुलीवर बनवतात घरचं जेवण.
तर आज आम्ही वस्तीला आहे. आता बघू अजून पुढे काय काय होतं ते बघा तुम्ही. आणि या फार्म हाऊस बघा, नक्की तुम्ही या इकडे पण
मी पूर्ण लोकेशन तुम्हाला दाखवते, फार्म हाऊसचा पूर्ण एरिया दाखवते, कसा आहे कसा नाही.
नंतर.
खूप आता आम्ही कुकिंग चालू केली आहे आणि दोन्ही साईडला मासे ठेवलेत बघा.
आणि कुकिंग मास्टर तर आहेत हेच. आणि आज हे सगळं बनवणार आहे, मी काहीच बनवणार नाही. रोज मीच घरी बनवते, पण आज हे बनवणार आहेत.
बघा आज कसा होतो एकदम टेस्टी.
आज टेस्टी जेवण जेवायला भेटेल.
याच्यानंतर अजून दुसरा बनवणार आहे.
एक डॉग आहे आणि एवढा भुकतोय ना तो, खूप त्रास देतो. इकडे बघ, बघ इकडे बघ, हा बघा, हा बघा, हा बघा, असा सुटला तर कुठे पळायचा. आणि इकडे बघा, हे बघा वांगी केवढी आहेत बघा, फुलं पण किती सुंदर आले आहेत आणि वांगी तर भरपूरच आलेत. बघा आता आमची मुलं कशी आंघोळ धुतात बघ. ऋषी काय खूप एन्जॉय. तिकडे बघ, मम्मी मम्मी चालूच त्याचा गाणं. किती काळा झालाय वा, एक नंबर.
आणि हे रूम आहे बघा, त्याच्या स्विमिंग पूलच्या जवळच रूम, डायरेक्ट लगेच रूम आहे.
समोरच रूम आहेत, दोनच रूम आहेत आणि AC आहे रूम मध्ये, खूप छान आहेत.
तिकडे किचन आहे, तिकडे किचन आहे, तो बघ तिकडे किचन आहे.
हा बघा किचन, नॉनव्हेज व्हेज काम चालू आहे, खूप छान आहे.
अजून काम चालू आहे इकडे, अजून काम चालू आहे. तो बघ तो कसा
<laughs> लहान मुलांसाठी पण आहे.
तर इथं लहान मुलं
इथे मीच इथे आंघोळ धुवीन.
लहान मुलं
<laughs> हा बघू बघू आमचा बघ, बाप रे सही रे. हा थांब आता तिकडे बघू दे, इकडे बघ तिकडे बघ, दिसता चालूच आहे यांचा.
अरे
हा बघ, बघा बघा आमची मुलं बघा कशी, कमेंट करा बरं कशी आंघोळ धुतात बघा, उड्या मारतात.
अरे बरे तुझ्या अंगावर लागेल,
ए बाजू हो, तुझ्या अंगावर उडी टाकील तो.
तू पडशील आतमध्ये.
हा आम्ही आंघोळ धुतो आणि वाजलेत किती, 6:30 झालेत, 6:30 वाजून गेले. आणि बघा किती एन्जॉय करतात पोरं तिकडे बघा बघा. आता दही हंडी चालू आहे बघा. स्विमिंग पूल मध्ये आल्यावर दही हंडीची मजा वेगळीच असते.
ए उडू नको ना,
आता याच्यावरती कोण चढल?
त्याला तिकडे दे, करू नको रे.
इकडे बघ. हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. 10 वाजले, 10 वाजता उठलोय आम्ही. आणि बघा मुलं कशी आंघोळीला गेलेत उठल्या उठल्या.
नमस्कार, गुड मॉर्निंग. तर आता सकाळ झाली आज, रात्री लेट झोपलो आणि लेट उठलो, त्याच्यामुळे बघा पोरा उठल्यांना डायरेक्ट ब्रश बिश केला, नाश्ता बिष्टा केला, चहा बी सगळा पिऊन आता डायरेक्ट हे बघा. आणि काल कमी होता पाणी, आज अजून वाढवले. पोरा सांगतात का पाणी अजून वाढवा, त्यांनी मस्त फिल्टर बिल्टर केला, पूर्ण घाण आतमध्ये साफसफाई केली, पूर्ण एकदम स्वच्छ ठेवतात स्विमिंग पूल. बऱ्याच ठिकाणी आम्ही गेलो पण असा नाही कधी मी बघितला.
इथं तो कुत्रा तिकडे बघा, तो आले तेव्हापासून भुकत. डॉबरमॅन आहे तो. आता दिसतं का नाही इथून, एवढा भुंकत राहतं ना, जाम भुंकत राहते. हे बघा, त्यांनी मशीन लावली आतमध्ये साफसफाई करायची आणि तिथून स्विमिंग पूलला एकदम स्वच्छ केला. मयुरी पण तयार आहे. हे बघा, सकाळी ड्रेसिंग पण केली.
थंडी वाजते.
थंडी वाटतं.
जाऊ का नको जाऊ पाण्यात ते विचार करते.
रात्री पण पाणी खूप ना, सकाळी एवढा पाणी पडले ना, आता बघा ऊन पडले. हे बघा, ऊन पडला. जाणार का आता आतमध्ये?
तेच थंडी वाजते, बघू.
यो बघा, आर्यनसन तर थंडा नाही पाणी. फार्म हाऊसची अजून एक खासियत आहे, हे बघा, धबधबा, मिनी धबधबा. यो मिनी धबधबा एक नवीन काहीतरी इथं. हे बघा, इथून पाणी निघतं यो.
हे बघा आंबे कसे आलेत बघा, खूप छान आहे. आमच्या मुलांना बघून ते लपून ठेवले. आणि इकडे बघा किती सुंदर आहे. बापरे, फुलं बघा केवढी आले तो.
एक नंबर.
एक नंबर ना.
तर आता बघा, इथं मी दाखवत आहो. बाबा, आर्यन दिशे आले, मिनी धबधबा. इथं मयुरी बघा, मिनी धबधबा. ए पाणी उडव. हे बघ मिनी धबधबा इथं. कसा वाटला? मस्त आहे ना फार्म हाऊस?
हो, मस्त आहे, खूप छान.
चाललो आता आम्ही.
आता निघालो आम्ही. भरपूर आंघोळ भरपूर आंघोळ घेतली ना, बघा किती काळी झाली.
2 दिवस होता, कसा वाटला? बघा, स्विमिंग पूल शांत झाले. 2 दिवस जाम त्रास दिले याला.
जाम त्रास दिली.
कसा मजा आली का आर्यन? आयुषला मजा आलेली दिसतं, चेहरा बघ कसा झाले.
खूप पाण्यामध्ये एन्जॉय केला, खूप थकली.
आणि
आमचा आर्यन तर खूपच थकला.
आता आम्ही आज घरी चाललो.
पण आता परत कधी यायचा बोलत होता, आता परत कधी यायचा.
परत यायचा आता सगळी.
चल बाय, आम्ही चाललो आता. बाय कर. <laughs> चला, आम्ही निघालो आता. खूप एन्जॉय केला.